Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन.
या भुयारी मार्गाला कैलासवासी अनंत काका जोशींचं नाव आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
कर्जत शहरातील मध्य रेल्वेच्या भिसेगाव डेक्कन जिमखाना कर्जत यांना जोडणारा भुयारी मार्ग मध्य रेल्वे बांधणार होती. एम एम आर डी एनं पंधरा कोटी रुपयांचा निधी या भुयारी मार्गासाठी दिला असून त्या ठिकाणी भुयारी मार्ग व्हावा यासाठी बत्तीस वर्षांपासून आंदोलन उभं राहिलं होतं. भुयारी मार्ग व्हावा यासाठी शिवसेनेचे नेते कैलासवासी अनंत काका जोशी हे प्रयत्नशील होते. अनंत काका जोशी यांनी नेहमीच हा मार्ग होण्यासाठी आंदोलनाचं नेतृत्व अनेकदा केलं. मात्र खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रयत्नानं नगरविकास विभागानं मंजूर केलेला निधी आणण्यात आला होता. आमदार महेंद्र थोरवे आणि ठाकरे गटाचे नेते मयूर जोशी यांच्या राजकीय मतभेदामुळे भुयारी मार्गाला मुहूर्त मिळत नव्हता. आमदार महेंद्र थोरवे यांनी जोशी गटाची या निमित्तानं नेहमीच कोंडी केली. आमदार महेंद्र थोरवे आणि जोशी गट यांचे मतभेद असल्यामुळं कामाला स्थगिती देण्याचं काम आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं आणि त्याचा परिणाम भुयारी मार्गावर झाल्याचं दिसून येत आहे. खासदार श्रीरंग आप्पा बारणे यासाठी प्रयत्न करत होते. अनंतकाका जोशी यांचं नाव देण्यास आमदारांचा विरोध होता. मात्र महेंद्र थोरवे यांनी आधीच राजकीय खेळी खेळली असती तर कदाचित त्यांना राजकीय फायदा झाला असता आणि जोशी गट आणि आमदारांचा संघर्ष नगरपालिकेच्या राजकारणावर झाला नसता. महेंद्र थोरवे यांना राजकीय खेळी खेळण्यास उशीर झालाय. कारण असं, कर्जत ते भिसेगाव या दुहेरी मार्गाला कैलासवासी अनंतकाका जोशी यांचं नाव देणार असल्याची घोषणा महेंद्र थोरवे यांनी सभेत केली. महेंद्र थोरवे आणि जोशी गटानं जुळवून घेतलं असतं तर आज भुयारी मार्ग कर्जतकरांना उपलब्ध झाला असता आणि आमदार थोरवेंना हे काम दाखवण्याची सुवर्णसंधी या निमित्तानं आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा मिळाली असती. मात्र दोघांच्या भांडणात भुयारी मार्गाचा प्रश्न अजून जैसे थेच आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलदारपणे नगरपालिकेत राजकारण केलं असतं तर जोशी गटानं सुद्धा त्यांना सहकार्य केलं असतं. कर्जतच्या विकासावर त्याचा परिणाम झाला नसता. विकासनामा, कर्जत.